नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा आपला विषय असणार आहे रेसिपीचा. तर आज आपण पाहून पाहूया की सुकट कशी बनवायची. फार सोपे प सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल आणि ज्या मुली नवीन शिक शिक जेवण बनवायला शिकत आहेत त्याही बनवू बनव बनवू शकतील. तर चला तर मग आपण आज आपण पाहूया सुकट. तर आपण बनवूयात सुकट. तर या पॅनमध्ये अडीच चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकूया दोन मोठे कांदे कट केलेले. कांदे चांगले गोल्डन ब्राऊन होई होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता हा कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. कांदा आपण शिजवून घेतलेला आहे गोल्डन ब्राऊन वरती. आता त्यामध्ये आता आपण ॲड करूयात दोन टोमॅटो, दोन मोठे टोमॅटो आहेत हे. आता ह्यामध्ये फोडणीतच मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, जेणेकरून कोथिंबीरीची पण चव या फोड फोडणीमध्ये उतरेल. हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल शिजून होईल तोपर्यंत आपण हे स्टर करत राहायचं आहे, परतत राहायचं आहे कांदा टोमॅटो. तुम्ही यामध्ये टोमॅटो ऐवजी कोकम सुद्धा ॲड करू शकता जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर.
हे पहा, टोमॅटो पण पूर्णपणे शिजलेला आहे. जर तुम्हाला खूपच घाई घाई असेल तर तुम्ही ह्या स्टेजवरती मीठ पण ॲड करू शकता, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो लवकर शिजतील आणि ते लवकर एकजीव होतील. तर मला मी इथे मीठ ॲड केलेलं नाही आहे आणि हा कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे एकजीव झालेला आहे, पूर्णपणे हा शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण टाकणार आहोत मसाले. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा लसूण मसाला एक चमचा, दीड चमचा टाकणार आहोत आणि लाल तिखट अर्धा चमचा. तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मसाले घालू शकता. मला आम्हाला आम्हाला जास्त तिखट आवडत नाही, त्यामुळे मी कमी मसाले घातलेले आहेत. हे चांगलं एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण टाकणार आहोत सुकट. ही सुकट मी छान भाजून भाजून घेतली आहे आणि मग नंतर ती धुतलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ॲड करू सुकट. सुकट टाकलेली आहे, ती छान आपण परतवून घेऊया. आता वरून आपण टाकणार आहोत किचन किंग मसाला. किचन किंग मसाला चवीनुसारच टाकायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तिखट.
ही सुकट आता यामध्ये आपण टाकणार आहोत एक ग्लास पाणी. पाणी टाकून झालंय. आता यामध्ये आपण टाकणार आहोत आता आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ हे चवीनुसारच घालायचं आहे. आता हे आपण छान परतवून घेऊया. आता ही छान परतलेली आहे. आता ही पाच ते दहा मिनिटे झाकून शिजवून घेऊयात. आता आपण पाहूयात की आपली सुकट शिजलेली आहे की नाही. सुकट शिजलेली आहे. तर या स्टेपवर आपण टाकणार आहोत कोथिंबीर. आता पाच मिनिटे मोठ्या गॅसवरती पाणी पूर्णपणे आटेपर्यंत ही सुकट परतवून घेऊया.
हे बघा, सुकट आता पूर्णपणे शिजलेली आहे, पूर्णपणे तयार झालेली आहे. पाणी सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. मस्त अशी सुकट खाण्यासाठी तयार आहे. तर ही सुकट कशी वाटली ते मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही सुकट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.